नमस्कार. वृश्चिक राशीचे Rashi bhavisya सप्टेंबर 2025मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025नुसार वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा महिना काही बाबतीत अनुकूल आणि काही बाबतीत सावधगिरीचा महिना ठरू शकतो. महिन्याच्या सुरुवातीपासून राहू महाराज चौथ्या घरात, केतू महाराज दहाव्या घरात, शनी महाराज पाचव्या घरात आणि गुरु महाराज आठव्या घरात असतील. महिन्याच्या सुरुवातीला सूर्य आणि बुध दहाव्या घरात केतूसोबत असतील. मंगळ 11व्या घरात आणि शुक्र नवव्या घरात असेल. तुम्ही कामाच्या ठिकाणी तुमची बुद्धिमत्ता सिद्ध करू शकाल आणि नोकरीत तुमची स्थिती मजबूत असेल. महिन्याच्या उत्तरार्धात काही आव्हाने येऊ शकतात, तुम्हाला त्याबद्दल काळजी घ्यावी लागेल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगल्या संबंधाचा फायदा मिळेल. उत्तरार्धात तुमचे संबंध बिघडू नयेत याची काळजी घ्यावी लागेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी व्यावसायिक सहली फायदेशीर ठरतील. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील, परंतु त्यापूर्वी मतभेद होण्याची शक्यता आहे. वैवाहिक संबंधामध्ये प्रेम आणि प्रेमसंबंध निर्माण होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या नात्यात चांगले क्षण घालवण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांना कठीण आव्हानांना सामोरे जावे लागेल. तांत्रिक विद्यार्थ्यांना विशेष फायदे मिळतील. महिन्याच्या उत्तरार्धात परदेशात जाण्याची शक्यता असू शकते. आरोग्य चढ उतारांनी भरलेला असेल. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना ठीक राहणार आहे. केतूसोबत रवी आणि बुध दशम घरात असल्याने तुम्ही तुमचे काम काळजीपूर्वक कराल. तुम्ही प्रत्येक काम खूप चांगल्या प्रकारे पूर्ण कराल. प्रत्येकजण तुमची बुद्धिमत्ता स्वीकारेल. तुमचे तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशीही चांगले संबंध असतील. दहाव्या घराचा स्वामी रवी दहाव्या घरात असल्याने तुम्हाला चांगले पद मिळू शकते, परंतु कोणाबद्दलही वाईट बोलू नका. जर तुम्हाला असे वाटत असेल तर तुम्हाला पदोन्नती मिळू शकते आणि उच्च पद देखील मिळू शकते. सहाव्या घराचा स्वामी मंगळ महाराज महिन्याच्या सुरुवातीला 11व्या घरात जातील आणि 13 तारखेपासून 12व्या घरात जातील. त्यामुळे तुम्हाला तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा आणि सहवास मिळेल, त्यांचा तुम्हाला फायदा होईल. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला तुमचे संबंध सुधारण्यावर लक्ष केंद्रित करावे लागेल. कामाच्या ठिकाणी जास्त धावपळ होईल आणि तुमच्यावर कामाचा ताण येईल. सातव्या घराचा स्वामी शुक्र महाराज महिन्याच्या सुरुवातीला नवव्या घरात असतील आणि 15 तारखेपासून दहाव्या घरात येतील. परिणामी तुम्हाला व्यवसायाशी संबंधित प्रवासाचा फायदा होईल. व्यवसाय वाढेल आणि त्यांच्यासोबत आणि तुमच्यासोबत काम करणारे लोकही तुमच्यावर समाधान असतील. जर तुमची आर्थिक परिस्थिती पाहिली तर या महिन्यात काहीशी अनुकूल राहण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला मंगळ महाराज 11व्या घरात असतील, तर शनी महाराज देखील पाचव्या घरात बसलेल्या आदर्श घराकडे पाहतील. अशा परिस्थितीत एकापेक्षा जास्त मार्गाने पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती वाढेल. तुमचे उत्पन्न दिवसेंदिवस वाढत जाईल आणि दैनंदिन उत्पन्नही चांगले राहील, ज्यामुळे तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. परंतु आठव्या घरात बसलेल्या बृहस्पती महाराज काही चांगल्या कामावर पैसे खर्च करू शकतो, जे तुमच्यासाठी फलदायी ठरेल आणि कोणतीही समस्या येणार नाही. परंतु यामुळे हळूहळू तुमची आर्थिक परिस्थिती दबाव येईल. 13 तारखेपासून मंगळ 12व्या घरात जाईल, ज्यामुळे तुमच्या उत्पन्नात काही घट होईल आणि खर्चात वाढ होईल. परंतु 15 तारखेला बुध 11व्या घरात येताच उत्पन्नात चांगली वाढ होईल आणि त्यानंतर 17 तारखेपासून सूर्य महाराज देखील एका आदर्श घरात येतील, ज्यामुळे तुम्हाला सरकारी क्षेत्रातूनही फायदा मिळू शकेल. जर तुम्ही पूर्वी शेअर बाजारात गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला त्यातूनही चांगला नफा मिळू शकेल आणि पैसे मिळवण्याचे तुम्ही प्रयत्न यशस्वी होतील, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025 नुसार हा महिना आरोग्याच्या दृष्टीने अनुकूल राहण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला पाचव्या घरात मंगळ आणि शनीचा प्रभाव असल्याने आणि 10व्या घरात सूर्य, बुध, केतू आणि राहूचा प्रभाव असल्याने तुम्हाला काही आरोग्य समस्याकडे लक्ष द्यावे लागेल. गुरु महाराज देखील संपूर्ण महिनाभर 8व्या घरात राहतील, ज्यामुळे पोटाशी संबंधित समस्या वाढू शकतात आणि पोटाच्या समस्या उद्भवू शकतात. पाचव्या घराच्या त्रासामुळे पोटाच्या समस्या देखील तुम्हाला त्रास देऊ शकतात. अपचन, आम्लता आणि पचन संस्थेशी संबंधित तुम्हाला समस्या, वेदना कारणीभूत ठरू शकतात. तुम्हाला त्वचेची ॲलर्जी किंवा हृदयाशी संबंधित कोणतीही समस्या आधीच सुरू असेल तर ही आत्ता वाढू शकते, म्हणून तुम्ही तुमची वैद्यकीय तपासणी करून घ्यावी. कुटुंबातील वृद्ध सदस्यांच्या आरोग्य देखील तुमची चिंता वाढवू शकते, म्हणून त्यांच्या आरोग्याकडेही लक्ष द्या. 13 तारखेपासून मंगळ 12व्या घरात जात असल्याने चालताना काळजी घ्यावी आणि कोणत्याही प्रकारचा अपघात टाळण्यासाठी लक्ष द्यावे, कारण या काळात काही किरकोळ आरोग्य समस्या येऊ शकते किंवा कोणताही अपघात होऊ शकतो. जर तुम्ही प्रेमसंबंधात असाल तर महिन्याची सुरुवात तुमच्या कमकुवत असेल. शनी महाराज संपूर्ण महिना पाचव्या घरात विराजमान राहतील, परंतु महिन्याच्या सुरुवातीला 11व्या घरात बसलेल्या मंगळ महाराजांची ही पाचव्या घरावर दृष्टी असेल. शनी आणि मंगळाचे हे संयोजन प्रेमसंबंध तोडण्याचे काम करेल आणि परस्पर संबंध बिघडू शकते, म्हणून तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. नवव्या घरात बसलेला शुक्र महाराज हळूहळू परिस्थिती तुमच्या बाजूने करेल, तरीही तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. त्यानंतर 13 तारखेपासून मंगळ महाराज 12व्या घरात जातील आणि 15व्या बुध आणि 17व्या सूर्यापासून 11व्या घरात येतील आणि पाचव्या घराकडे पाहतील, ज्यामुळे परिस्थितीत काही सुधारणा दिसून येईल. तसेच तुमचे नाते गोड होईल. सातव्या घराचा स्वामी शुक्र महाराज महिन्याच्या सुरुवातीला नवव्या घरात विराजमान होईल. अशा परिस्थितीत वैवाहिक संबंधामुळे चांगले प्रेम वाढेल. तुम्ही एकमेकासोबत चांगला वेळ घालवाल आणि लांबच्या प्रवासाला जाऊ शकता. तुम्ही सुंदर ठिकाणांना भेट देऊ शकता. यानंतर 13 तारखेला मंगळ महाराज 12व्या घरात विराजमान होतील, ज्यामुळे तुमच्या घनिष्ठ नातेसंबंधामध्ये समस्या निर्माण होऊ शकतात आणि नात्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. 15 तारखेपासून शुक्र महाराज देखील 10व्या घरात जातील आणि अशा परिस्थितीत जर जोडीदार नोकरी करत असेल तर त्यालाच क्षेत्रात चांगले यश मिळेल. तसेच तुम्हाला नातेसंबंधात काही आव्हानांना तोंड द्यावे लागू शकते. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025 नुसार हा महिना कौटुंबिक जीवनासाठी अशांततेने भरलेला असेल. राहू संपूर्ण महिना चौथ्या घरात राहील आणि केतू संपूर्ण महिना 10व्या घरात राहील. तुमच्या तिसऱ्या आणि चौथ्या घराचा स्वामी शनी महाराज पाचव्या घरात राहतील, तर दुसऱ्या घराचा स्वामी बृहस्पती महाराज संपूर्ण महिना आठव्या घरात राहील. महिन्याच्या सुरुवातीला सूर्य आणि बुध 10व्या घरात बसून चौथ्या घराकडे पाहतील, ज्यामुळे तुमचे वडील आपल्या बुद्धीने घर चांगले चालवतील. तसेच ते कुटुंबाचा सुसंवाद स्थापित करण्याचा प्रयत्न करतील.
तरीही राहू आणि केतूच्या प्रभावामुळे काही आव्हाने आणि असंतुलनाची भावना निर्माण होऊ शकते. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद निर्माण होऊ शकतात. 15 तारखेला सूर्य महाराजांसोबत बसलेले बुध महाराज 11व्या घरात जाईल आणि 17 तारखेला सूर्य महाराज 11व्या घरात जाईल आणि 15 तारखेला बुध महाराज 11व्या घरात येतील. यामुळे कुटुंबात काही चांगली बातमी येऊ शकते, एखादे नवीन कार्य होऊ शकते आणि घरात आनंद राहील. तसेच घरातील लोक प्रेमाने राहतील. घराचे वातावरण देखील पूर्वीपेक्षा चांगले असेल. सासऱ्यांशी तुमचे संबंधही चांगले राहतील आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांनाही त्या नात्यामध्ये सत्यता जाणवेल, ज्यामुळे दोन्ही कुटुंबामधील नाते मजबूत राहील. तुम्हाला भाऊ बहिणीचा पाठिंबा मिळत राहील. मंगळवारी लाल हकीकच्या माळेने मंगळ मंत्राचा जप करावा. शनिवारी काळ्या तिळाचे दान करावे. सोमवारी रुद्राभिषेक करावा. मंगळवारी नियमितपणे हनुमान चालिसाचे पठण करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.